विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा येथे स्वातंत्र्य दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन. विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा येथे सर्व युनिटचे पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. यावेळी विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळाचे संस्थापक अध्यक्ष भास्करराव बेंगाळ यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक शिवकुमार परातीसर, आदर्श महाविद्यालय हिंगोली, साहेबराव बांगर, कौशिक तात्या, हरिओम योगा ग्रुप सदस्य राजेंद्र बेंगाळ, सेवानिवृत्त मुख्याध्यापक मासी कोटकर, सेवानिवृत्त शिक्षक विकासराव शिंदे, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती सेनगाव, गजाननराव निखाते, शहर प्रमुख काँग्रेस रिसोड, Dhumakul Maharashtra News हिंगोली जिल्हा प्रतिनिधी प्रदीप वाघ हिंगोलीकर, गजानन गडदे, केशवराव शिंदे, रामेश्वर पोले, देवराव बोरुडे, तसेच विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळाच्या उपाध्यक्ष आनंदीताई बेंगाळ, सचिव अंकुशराव बेंगाळ, प्राचार्य अभिषेक भैया बेंगाळ, मुख्याध्यापक शिंदे आर बी, सरकटे सर, पर्यवेक्षक कसाब सर हे उपस्थित होते. यावेळी संस्थेच्या वतीनं राजेंद्र बेंगाळ, मासी कोटकर यांच्या सेवानिवृत्त सत्कार करण्यात आले. यावेळी इयत्ता दहावी आणि बारावी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच चेतन सेवांकुर अंध मुलांचा ऑर्केस्ट्रा केकत उमरा वाशिम यांनी देशभक्तीवर सुंदर गीत गायन केले. तसेच शाळेच्या माजी विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी प्रकाशराव शिंदे वटकळीकर यांनी आपल्या मनोगतातून संस्थेच्या संपूर्ण युनिटचा परिचय सांगितला. तसेच मासिक कोटकर, राजेंद्र बेंगाळ, शिवकुमार परातीसर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. शाळांनी गावामध्ये मिरवणूक काढून तंबाखूमुक्त रॅली, मतदान प्रचार रॅली राबवली. यामध्ये समारोपामध्ये संस्थेचे अध्यक्ष बेंगाळ साहेबांनी या संस्थेमध्ये स्पर्धा परीक्षा मेडिकल कॉलेज आणण्यात येईल, भविष्यामध्ये ही संस्था खूप भरभराट करेल असं सांगितले. यावेळी परिसरातील पालकवर्ग उपस्थित होते. रतन अवचार, मोईनभाई, कडूजी भगत, ओंकारपुरी, गजानन गव्हाणे, गुलाबराव वाव्हळ हे उपस्थित होते. आणि यावेळी सूत्रसंचालन शिंदे आर बी यांनी केले. शाळेतील सर्व शिक्षक व विद्यार्थी यावेळी उपस्थित होते. Dhumakul Maharashtra News हिंगोली जिल्हा प्रतिनिधी प्रदीप वाघ, हिंगोली.
आजच्या कार्यक्रमानिमित्त आमचे प्रमुख पाहुणे प्राध्यापक शिवकुमार पराती, आदर्श महाविद्यालय हिंगोली, तसेच आमचे मित्र साहेबराव बांगर, हरिओम योगा ग्रुपचे सदस्य, त्यानंतर आजचे सत्कारमूर्ती आमचे राजेंद्र बेंगाळ, सेवानिवृत्त मुख्याध्यापक व माननीय श्री कोटकर सर, सेवानिवृत्त राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त मुख्याध्यापक, तर व आमच्या ऑर्केस्ट्रा ग्रुपचे केकत उमऱ्याचे सर्व मंडळी, त्यानंतर व्यासपीठावर आमचे दे देवराव बोर्डे, सरपंच वटकळी, विलासराव शिंदे, सय्यद मुबीन, नसीबभाई, सय्यद मंजूर, केदार केदार कोरडे, डॉक्टर काशीराम दन्नर, शरद पोले, रामेश्वर पोले, शुभम पोले, गजानन गडदे, केशवराव शिंदे, ज्ञानेश्वर इटकर. आजचं प्रास्ताविक प्रकाशराव शिंदे यांनी केलेलं होतं. दहावीच्या विद्यार्थ्यांनी काही बक्षीस, काही प्रथम द्वितीय पारितोषिक त्यांनी पटकवल्यामुळे त्यांचाही सत्कार झाला. बारावीचे विज्ञान शाखेचे विद्यार्थी यांचाही सत्कार विद्यार्थ्यांचा झाला. त्यानंतर लखन सर्जेराव नाईक इंग्लिश स्कूलचे विद्यार्थी यांचे पण विद्यार्थ्याचे सत्कार झाले. शिष्यवृत्ती धारक विद्यार्थी त्यांचे विद्यार्थ्याचे पण सत्कार झाले. त्यानंतर आमचे काही विद्यार्थी नोकरीनिमित्त बाहेरगावी लागले, काही एम बी बी एस करतात, बी एम एस करतात, त्यांचे पण सत्कार संस्थेने केले. त्यानंतर या परिसरातले पालक रतन अवचार सापटगाव, मोईनभाई कोळसा, कोंजी भगत कोळसा, ओम ओंकारपुरी वडिवरा, गजानन गव्हाणे पारडी, दिनेश वटकळी, गजानन गडधे ब्रह्मवाडी, नागेश कदम कोळसा, सोमेश्वर वाव्हळ कोळसा, गुलाबराव वाव्हळ कोळसा, सोपान कांबळे दाताळा व सय्यद शेख कोळसा. या शाळेचे प्राचार्य अभिषेक बेंगाळ, माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक राजकुमार शिंदे, प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक सरकटे सर, सर्व विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळाचे सर्व शिक्षक, त्यानंतर महिला मंडळ, तसेच आमचे मित्र गजानन निखाते आत्ता आले ते सर्व विद्यार्थी व सर्व विद्यार्थिनी. आजचा दिव जो दिवस आहे तर आजच्या दिवसाच्या दिवशी सर्वांना मी शुभेच्छा देतो. शुभेच्छा याच्यासाठी देतो की आज परिसरात तरी ग्राउंड भरलेलं कमी आहे, जे ग्राउंड शिल्लक राहिलेल्या विद्यार्थ्यासाठी तर ते यानंतरच्या सव्वीस जानेवारीला ते पूर्ण भरलं पाहिजे. व इथेही विद्यार्थी नाही बसले तर आपण पाच एकर जमीन पाठीमागे घेतलेली आहे, ती याच्यासाठी घेतली की B M S college, D pharmacy college या तालुक्यासाठी या संस्थेकडून उपलब्ध थोड्याच दिवसामध्ये होणार आहे. त्याची व्यूहरचना त्याचे कन्स्ट्रक्शन, त्यांना ने गव्हर्नमेंटच्या नियमामध्ये ज्या गोष्टी लागतात त्या प्रोसेसमध्ये माझ्या डोक्यामध्ये ती कल्पना आहे. या तालुक्यामध्ये, या जिल्ह्यामध्ये शिक्षण क्षेत्रात कोणी काम करत नाही आणि जरी काम कोणी करत असेल तर त्यांना पूर्ण वेळ ते देऊ शकत नाही. तर आजपर्यंत आमच्या राजेंद्र बेंगाळ सरांनी सांगितलं, आम्ही दोघंजण सोबत होतो. आमचे पंचायत समितीचे माजी मेंबर, सध्याचे मार्केट कमिटीचे डायरेक्टर विकास शिंदे हे पण आज आता आले, त्यांचा पण संस्थेच्या वतीने त्यांचे आभार. तर मी राजेंद्र बेंगाळविषयी बोलत होतो की आम्ही दुसरीला सोबत होतो आणि प्रायमरी शाळा कोळशाची, या शाळेत शिकत असताना काही अडचण आली, शाळेच्या बाहेर गेला राजेंद्र बेंगाळ आणि शाळेत दोन चार दिवस मला दिसलाच नाही. मग मला शाळेत करमन झाल्यावर आपला दोस्त नाही, आपण शाळेत एकटेच आलो. मी शोधलं त्यांनी आणि मग त्याला शाळेत घेऊन आलो. माझ्या शाळेच्या बाहेर हा जाऊ नये विद्यार्थी. सरांना आठवते ना आठवते तो भाग वेगळा, आठवत असेल नसेल, पण मी त्यांना शाळेत जॉईन केलं आणि नंतर त्यांनी प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा, डी एड, नंतर प्रायमरी शिक्षक, प्रायमरी शिक्षक, मुख्याध्यापक अनेक पदं भूषवले व ज्या ज्या क्षेत्रात त्यांनी ज्या ज्या गावाला काम केलं, परिसरात काम झालं असेल, कळमनुरी तालुक्यात काम केलं असेल, ज्या ज्या ठिकाणी मी जातो त्या त्या ठिकाणी त्यांची मला बाहेरून माहिती मिळते किंवा त्यांचं काम चांगलं होतं, सरांनी चांगलं काम केलं, सगळ्या समाजाला घेऊन शाळा डेव्हलप करण्याचे प्रयत्न केले. तर असं मला रिटायर झाल्यानंतर वाटलं की सरांनी चांगलं शिक्षण क्षेत्रात काम केलं आणि शिक्षण क्षेत्रात जो व्यक्ती काम करतो त्याचा मला अभिमान फार वाटतो आणि त्यामुळं मी आज त्यांचा संस्थेच्या वतीने सत्कार केला. दुसरे आमचे मित्र मारुती कोटकर, एक कला शिक्षक, सोबत आम्ही क्रिकेट खेळलेले, सोबत सांप्रदायिकमध्ये आमचे वडील असतील ते असतील काम करणारे, असे राष्ट्रपती पुरस्कारापर्यंत ते पोहोचले. आणि राष्ट्रपती पुरस्कारापर्यंत काय अडचणी असतात, कशा असतात, आमच्या सगळ्याच्या आमची परिस्थिती सगळ्याची सारखी, अतिशय गरीब परिस्थितीतून आम्ही आमचं कुटुंब काढत, सगळ्या कुटुंबाला सांभाळत, काही कमी शिकलेले आमच्या कुटुंबातले व्यक्ती असतील, काही न शिकलेले व्यक्ती असतील, अशाला सोबत घेऊन आम्ही इथपर्यंत.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.